तू म्हणली नव्हती का मला एक क्वार्टर पी? मी दोन पिलोय, दोन.
लक्षात आहे का सगळं काय म्हणायचं ते?
दोन क्वार्टर. कुठं आहे मम्मी सांग. हा, कुठे आहे का ती? तिकडे आहे काय?
काय म्हणायचंय सगळं लक्षात आहे ना?
माझ्या सगळ्या डोक्यात प्लॅन फुल आहे एकदम.
आमच्या आम्हाला सगळ्या जिथली तिथं वाटण्या करून द्या.
काय म्हणले?
आमच्या आम्हाला तिथली तिथं वाटण्या करून द्या.
वाटण्या करायच्यात ना? हा? काय करायचं? काय करायचंय? अरे पट्टे पट्टे.
मी कुठं काय म्हणले तुम्हाला?
हे काय
काय करायचंय काय करायचंय मला म्हणतात.
हे काय भेतोय काय कोणाला?
तुम्हाला लय दम आहे तुमच्यात तर जा ना त्याला म्हणा ना काय म्हणायचं ते. माझ्यापाशी घरी कशाला खरखत बसता तो तुम्ही?
अरे भेतो काय मी? चल चल चल.
मग म्हणा ना, जा ना. मला कशाला घरी हे करतात?
चल ना मग.
तुमचे लय
काय भेतो का काय मी भेतोय?
मी तर म्हणते तुमच्या लय बनवाबनवीचे धंदे इथं.
हा? माझ्या मी काय भेतोय का काय भेतोय मी?
महत्वाचं बोला, मुद्द्यावर या मुद्द्यावर.
हा, महत्वाचं मम्मी.
हा, बोल.
पुन्हा मला एकदम महत्वाचं बोलायचं.
बोल ना.
इंग्लिशमध्ये इम्पॉर्टन्स असते ते.
ते जसं मला इंग्लिश फिंग्लिश येत नाही, मी खेटर घेऊन आता सांगत असते तुला.
महत्वाचं.
एका फटक्यात तर तुझी निशा उतरीन.
महत्वाचं बोलायचं.
महत्वाचं बोल, पण एका फटक्यात तुझी निशा उतरीन मी, एका फटक्यात. दुसरा फटका सुद्धा लागून देणार नाही. भाडवी आता गेला तर ढोसून आला काय रे, नखरे लावलेस काय? काय तर बोलतो मला महत्वाचं.
हा, ऐकून तर घे.
हा, सांग.
मला वाटणी पाहिजे.
काय बापाने कमिली काय तुझी?
अरे ऐकून तर घे ना.
हा.
ह्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
काय म्हणतेत? दारू पिऊन ये म्हणतेत.
मला वाटणी पाहिजे. हे हे वर्तमान काळ आहे, भूतकाळ आहे का भविष्य काळ आहे?
ते सांगते तुला सगळं, भविष्य काळ सांगते, भूतकाळ सांगते, वर्तमान सांगते.
अगं हेला मला वाटणी पाहिजे.
ह्याला म्हणतात बायकोच्या बुद्धीचा.
ह्याला म्हणतेत वाटणी पाहिजे म्हणजे काय माहिती का?
ह्याला म्हणतात बायकोच्या बुद्धीचा.
ह्याला वर्तमान काळ
गप आहे डिअर या गप.
का भूतकाळ?
भूतकाळ.
का वर्तमान काळ?
सगळं कळतंय मला, तुझं वर्तमान कळतंय, भूतकाळ करतोय, सगळं कळतंय तुझं. तुला आतापासून सुधारलं नाही, आला ढोसून नाही तर नखरे करायला लागला. मी तुझा नखरा चालू देणार नाही.
अरे.
तिकडं घराच्या बाहेर जायचं, नखरा करायचा.
ह्याला माझं काय म्हणणं होतं माहिती का?
तेच ना.
मला काय म्हणायचं होतं? हा, मला चटणी पाहिजे.
पाहिजे चटणी पाहिजे का वाटणी पाहिजे?
चटणी, शेंगदाण्याची चटणी पाहिजे.
अरे घटकात चटणी म्हणतोस, घटकात वाटणी म्हणतोस. जरा तुझी उतरून येईन पुन्हा बोल की मला काय बोलायचंय ती.
उतरलेलं काय पेरलं काय?
नाही.
दारू दारू.
पेलेलं नाही. गप आहे गप.
हं?
पियाला नाही तर काय लई साहजिक आहेस का काय?
हे?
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 काय?
मी दारू प्यायला काय?
ते मला तसलं डरक्या फोडून बोलू नको म्हणलं, मी घेणार नाही.
हं? मला चटणी पाहिजे.
हा, चटणी का वाटणी?
चटणी.
अरे वाटणी म्हणतोस का चटणी म्हणतो? सारं जरा दिमाग जाग्यावर धर की.
थांब मी
चला आई, चला, नाही व्हायचं तुमच्याच्यानी, चला
बघ
थांब मी
बघ,
चला.
तिला विचारून येतो काय पाहिजे नेमकं ते.
विचार आधी बायकोचा विचार घे.
थांब थांब थांब. ए, इकडे का. आपल्याला वाटणी पाहिजे, चटणी पाहिजे.
तुम्ही तुमचा विचार करा. तुम्हाला एकदा सांगितलं लक्षात नाही कोरत.
मी विसरून गेलो.
तिथं पुन्हा वाटणी पाहिजे, त्याचा वर्तमान काळ आणि भूतकाळ आणि विचारतात आणि चटणी म्हणतात. तुमच्यात दारू पेलं तरी बी दम नाही, कशाला येता हो तुम्ही फुकटच?
काय घ्यायचे, चटणी चटणी का वाटणी? एक सांग फायनल.
बोटाय वाटणी वाटणी मागाय एटाच हातात घेते आता तुम्हाला.
ए हं?
चल चल.
ए?
ह्याची रंडकी झाली होय र म्हणून.
अरे आम्हाला चटणी पाहिजे, चटणी दे.
हा, आत्तापासून वाटणीच होत. अरे तुझी लाज गेली का काय? कमाई नाही तर गमाई तरी करू नको की ढोसू नको.
चटणी
आता तर मुतच प्यायला लागला.
चटणी रे चटणी काय चटणी कोणची वाटणी चटणी मला काय
हा, वाटणी चटणी वाटणी चटणी झालं, उजडलं तुझं आता.
मी संध्याकाळी येतो.
हा, ये जा, उतरल्यावर ये.
हम्म.
उतरल्यावर छान उतरल्यापैकी मग माझी भेट घ्या ये मग. हा. हा, जावा आता घरी जावा जा.
हम्म. हं?
हा, तसलं गुरकू नको बघ.
हं? हं?
तेच तर म्हणलं गुरकू नको तसलं.
चला आई, चला, नाही व्हायचं तुमच्याच्यानी, चला हो पुढं, चला चला ए पोरा, चल चला
हा. ए.
चला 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 चला.
चला.